महाराष्ट्र प्रदेश जागतिक आदिवासी दिन येत्या 9 ऑगस्ट रोजी पनवेल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आदिवासी बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन वावंजा ग्रामपंचायतीचे सरपंच डी.बी. म्हात्रे यांनी केले आहे.
9 ऑगस्ट आदिवासी दिन गेल्या वर्षी वावंजे गावामध्ये मोठ्या उत्सवामध्ये केला. तसेच डी.बी. म्हात्रे सरपंच आमचे वावंजे गावचे हे आम्हाला त्या कार्यक्रमाला भरभरून सहकार्य केला गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाला. तर या वेळेला आम्ही जे पालघरमधून येणार लोक, खालापूर, उरण, सुधागड, पाली, कर्जत, तर हे लोकांना वावंज गाव काय सापडत नाही. त्याच्यामुळे या वेळेला आम्ही पनवेलमध्ये शहरामध्ये घेतो, म्हणजे कंप्लीट शहराचा पट्टा लवकरच आमच्या लोकांना समजतो. जे आदिवासी समाज आमचा आहे लांबचा सुधागड पालीचा, त्यांना वावंज गाव या वेळेला काय मागच्या वेळेला असेच धावपळ झाली त्यांची. या वेळेला आता पनवेलला ठेवलेलं आहे. तर पनवेलला विडा संकलन आहे, त्या ठिकाणी जमण्याचं ठिकाण आहे. 10 वाजता सकाळी तिथून आम्ही वाजत गाजत रॅली काढणार आहोत. तर तिथून आम्ही जुना तहसीलपासून त्या मार्गे नंतर शिवाजी पुतळा आहे, त्या ठिकाणी आमचा शिवाजी पुतळ्यांचा हार घालून सत्कार करून, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरचा सत्कार करून, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर भवन जो आहे त्या ठिकाणी कार्यक्रम आम्ही मार्गदर्शक होणार. त्या ठिकाणी शबरी आवास योजनेमधून जे घरकुल योजनेसाठी फॉर्म देणार आहेत ते आयुक्त येणार आहेत त्या ठिकाणी, तसेच तहसीलदार स्वतः येणार आहेत, ACP साहेब येणार आहेत, पेन प्रकल्प आदिवासी खात्यातले लोक येणार आहेत, तसेच पंचायत समितीतले बिडू साहेब येणार आहेत. सर्वांना निमंत्रण केले. तसेच देवीबाई सरपंचांना सुद्धा आमचं निमंत्रण मानायचं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी साजराला आमचे उपस्थित राहा. थोडं टायमिंग सकाळी 10 तर रॅली निघणार, त्याच्यानंतर 2 वाजता त्या ठिकाणी समाज हॉलमध्ये पोहोचणार. मार्गदर्शक होणार आपल्याला 2 वाजून 20 मिनिटांनी आणि 2 वाजून 20 मिनिटं झाल्यानंतर नाश्ता पाणी जे पब्लिकला येणार आहे त्यांचा 3-3:30 वाजेपर्यंत कार्यक्रम संपणार आहे.
येत्या 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन हा आपण पनवेल येथे संपन्न होणार आहे. तर त्या निमित्तानं सर्व आदिवासी बांधवांना सांगण्यात येतं की आपण सर्व बांधवांनी सकाळी 9 वाजता विडा भवन, तहसीलदार पनवेल येथे जमायचं आहे. तिथून आपली रॅली निघणार आहे. ती रॅली पनवेल तालुका पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर जुनं तहसीलदार ऑफिस, त्याच्यानंतर आंबेडकर भवन इथपर्यंत ती रॅली असणार आहे. आणि आंबेडकर भवन येथे मोठ्या जल्लोषात आपल्याला हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांना माझ्याकडून एक विनंती असेल की आपण मोठ्या संख्येने जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी एकत्र यायचं आहे आणि पनवेल येथं मोठ्या दिमाखात हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. त्याच्या माझ्याकडून तुमच्या सर्व बांधवांना शुभेच्छा. बघा.